मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर पंच परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले एक घोषणा करतोय सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तरव्या वर्षपूर्तीनिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा सभागृहात झालेल्या चर्चेला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरादाखल केलेले भाषण पुस्तक स्वरूपात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री आचार्य देवव्रतजी यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता मान्य राज्यपाल महोदयांचे कार्यालय व निवासस्थान लोकभवन सिव्हिल लाइन्स नागपूर येथे समारंभपूर्वक प्रकाशित करण्यात येत आहे सर्व सन्माननीय सदस्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावे कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका संबंधित विधिमंडळ पक्ष कार्यालयाकडून आपल्याला वितरित करण्यात येत आहेत कार्यक्रमस्थळी पंधरा मिनिटे अगोदर आसनस्थ व्हावे आपण सर्वांना विदित आहेच की राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत राज्यातील विद्यापीठातील राज्यशास्त्र व लोकप्रशासन या विषयाच्या अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी संसदीय अभ्यास वर्गांचे आयोजन करण्यात येते त्यानुसार यावर्षीसुद्धा दिनांक नऊ ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक्कावन्नव्या संसदीय अभ्यासवर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे सदर संसदीय अभ्यासवर्गाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभहस्ते व सर्व मान्यवरांच्या सन्मान्य उपस्थितीत मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता विधान परिषद सभागृह विधान भवन नागपूर येथे होणार आहे संसदीय अभ्यासवर्गा संबंधीची निमंत्रण पत्रिका व कार्यक्रम पत्रिका सर्व माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपाल खानाद्वारे करण्यात आलेली आली आहे तरी सर्व मान्य सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गास उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा शोकप्रस्ताव शोकप्रस्ताव नागपूरचं ऐतिहासिक अधिवेशन आपण करतोय आज सकाळी अधिवेशनाला आल्यानंतर कुठेही धक्काबुक्की झाली नाही त्याबद्दल <laughs> सभापतींचं अभिनंदन आणि पुढचे आठ दिवस बंधन दादा मुख्यमंत्री मोदी आहेत असंच पुढच्या आठ दिवसात रविवारपर्यंत हेच दादा राहिलं तर किमान आमदारांच्या सन्मानांना मागच्या आमच्या भगिनींनी तक्रार केली होती त्यामुळं थोडी काळजी घ्यावी आणि दुसरी एक सभापती महोदय मुख्यमंत्री मोदी येत आहेत काल मुळे अनेकांना त्रास झालेला आहे किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली तिकीट सगळेच विकत घेतात तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकिटं सगळेच विकत घेणार आहेत त्यामुळे जाऊ शकतील कारण की सगळेच चार्टर्डमधन येऊ शकत नाहीत कुठे प्रसाद कुठे तेच म्हणजे प्रसाद कडेच बघितलं मी त्यामुळे एक मुंबईला आणि पुण्याला जर करता आलं तर करा अशी माझी विनंती आहे मी पुढीलप्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ व श्री प्रकाश केशवराव देवळे माजी विधानपरिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते श्रीमती निर्मला शंकरराव ठोकर माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पपरिचय कैलासवासी निर्मला शंकरराव ठोकर यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे अडतीस रोजी झाला त्यांचे शिक्षण एम एपर्यंत पर्यंत झाले होते कैलासवासी ठोकर यांनी इंदिरा महिला गृहनिर्माण संस्था महिला सहकारी बँक जिजामाता महिला ग्राहक संस्था महिला सहकारी कागद कारखाना तसेच सावित्री फुले ग्रहतारण सहकारी संस्थेची स्थापना केली होती त्यांनी महिला आर्थिक विकास मंडळाच्या अध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते त्यांनी राष्ट्र विकास शिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनरल सेक्रेटरी म्हणूनही काम पाहिले होते सोलापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक तसेच सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी ठोकळ एक या सण एकोणीसशे बासष्ट एकोणीसशे एकोणसत्तर या काळात सोलापूर महानगरपालिकेच्या सदस्य होत्या त्या सन एकोणीसशे बहात्तर मध्ये सोलापूर शहर दक्षिण या मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर तर सन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर राज्यपालाद्वारे नामनियुक्त झाल्या होत्या अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले कैलासवासी प्रकाश किशोरराव देवळे माजी विधानपरिषद सदस्य यांचा अल्पपरिचय केला कैलासवासी प्रक्त एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे ते झाला त्यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले होते कैलासवासी देवळे यांना पुणे येथे कलायात्री संस्था स्थापन करून निरोदित कवी व लेखकांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले तसेच त्यांनी त्रिदल पुणे ही क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारी संस्था स्थापन करून त्याद्वारे स्वातंत्र्य सैनिक तसेच विविध क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या पुणेकर व्यक्तींचा गौरव करण्याचा उपक्रम सुरू केला होता त्यांनी मायेची सावली या मराठी चित्रपटाची निर्मिती केली होती पुणे शहरातील अनेक सामाजिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी देवळे सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये महाराष्ट्र विधानसभा सदस्याद्वारे महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले सामान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून प्रस्ताव संमत करावा अशी विनंती करतो सदस्यांनी खाली बसावे शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत विधानमंडळाचे स्मृती शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल आता मी सभागृहाची बैठक स्थगित होत आहे मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल युनायटेड स्टेट्स इंडिया इंजिनियर प्रॉम्प्ट इंजिनियर इज बेसिकली अ पर्सन हु हॅज आर्ट ऑफ टॉकिंग AI tools like chat GPT, mid among others Hi, I am Alitya Kachwe, I am a alumni of IIT Kharagpur I am someone who is absolutely passionate about all of these AI tools and chat GPT And if you want to become prompt engineer, join me for my 3 year workshop Where I am going to teach you basics of prompt engineering Along with that I am going to teach you multiple AI tools Which you absolutely should be knowing So that you will be becoming A2 user in the job market Click on the link below, sign up for my workshop, I will see inside my workshop कर्नाटका विमन से बास इफ यू आस पास महाराष्ट्र विमे से फूले जी अंबेडकर जी इफ यू आस पास गुजरात विमे से महात्मा गांधी आप इस पीटल कोजिटेटिंग भी बिकुज हुई आपको रि ट्रूथ इज देख India to टू बी रन way इट used टू बी रन जैसे हिंदुस्तान पहले चलाया जाता था वैसे ही आप हिंदुस्तान को चलाना चाहते हो बताया पेशेंस पेशेंस रखिए थोड़ी इतना एक्साइटमेंट नहीं होना चाहिए <laughs> क्योंकि सर जब मैं छोटा था जब मैं छोटा था दिल्ली में स्पीकर से दिल्ली के चारों ओर जंगल हुआ करता था जो आज यहां रहते हैं उनको ताजुब होगा कि एम्स के बिल्कुल बगल में जंगल शुरू होता था जहां रेलवे म्यूजियम है वहां पर जंगल शुरू होता था वैसे ही जंगल में दोनों नॉर्थ और तो साउथ वैसे ही जंगल में हजारों साल पहले एक युवा छह सात साल का युवा हर रोज सुबह उठ के चार बजे उठ के बच्चा बच्चा एक बच्चा एक बच्चा वाह बहुत बढ़िया